मैत्रिणींनो, आता मी मार्गशीर्ष महिन्यातली महालक्ष्मीचा आज दुसरा गुरुवार आहे, तर आज पूजा मांडणी करते, ती तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इकडे तयारी तुम्ही, आता मी तयारी केलेली आहे आणि तुम्हाला तर पाहू शकता आता मी एवढी काही तयारी केलेली आहे. तर आपल्याला पूजा मांडायची असेल तर त्या अगोदर छोटीशी रांगोळ स्वास्तिक काढायचं चौरंगाखाली, पाटाखाली, आणि त्यावरती हळदी कुंकू टाकायचं. रांगोळ कधीही तशी ठेवायची नाही, त्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं. आणि पाहू शकता इथं मी आता पाट ठेवून घेत आहे आणि त्यावरती आपल्याला देवाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहेत आणि रास टाकायची आहे. रास टाकली तरी चालते किंवा असं अष्टदल कमल काढून घ्यायचं. आणि तर मी तुम्हाला एक माहिती सांगते की जेव्हा आपला एखादा गुरुवार जर गेलेला असेल आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर 4 गुरुवार आले तर आपण 4 गुरुवार धरायचे पूर्ण. आणि जर एखादा गुरुवार जर गेलेला असेल म्हणजे आपला अडचणीत वगैरे जातो तर तेव्हा आपण पुढचा गुरुवार एक्स्ट्रा धरायचा आणि उद्यापन हे शेवटीच करायचं, आधीमधी कधीही उद्यापन करायचं नाही. कारण उद्यापन याचा अर्थ की आपले उपवास संपलेले आहेत, मग संपल्याच्या नंतरच आपण उद्यापन करतो. त्यामुळे दुसऱ्या किंवा तिसऱ्या अशा गुरुवारी उद्यापन करू नये. शेवटी आपण एकदम आणखीन 2 एक्स्ट्रा किंवा एखादा एक्स्ट्रा उपवास जे 5 असेल तर 2 आपले जानेवारी महिन्यापर्यंत म्हणजे असे उपवास पकडू शकतो. कारण एखादा जातोच महिन्यातला एक तरी गुरुवार जातो, पण जेवढे गुरुवार आलेले आहेत तेवढे गुरुवाराचा आपण यथासांग पूजा करून उद्यापन करायचं, जेणेकरून आपल्याला ना देवी माताला बी प्रसन्न होतं आणि आपल्या मनालाही शांती भेटते की आपले 4 गुरुवार आले होते मार्गशीर्ष महिन्यातले आणि ते आपण परिपूर्ण केलेले आहेत आणि त्याचं फळही आपल्याला चांगलं भेटतं. त्यामुळे व्रत जर 4 गुरुवारचं आलेलं असेल आणि एखादा गुरुवार जर गेलेला असेल तर आपण पुढच्या महिन्यात एक एक्स्ट्रा गुरुवार पकडून त्या दिवशी यथासांग उद्यापन करावे. कारण पहिला गुरुवार झाला दुसऱ्या गुरुवारीच उद्यापन करू नये, कारण कथेमध्ये पण सांगितलेलं आहे तुम्ही वर्षभरही उपवास करू शकता किंवा 4-5 महिनेही उपवास करू शकता आणि त्यानंतर यथासांग उद्यापन करू शकता. त्यामुळे आपला एखादा गुरुवार गेलेला असेल त्या आपण एक्स्ट्रा दुसऱ्या महिन्यात उपवास पकडून जेवढे यथासांग मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार आलेले आहेत तेवढे गुरुवार पूर्ण करून आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून घ्यायचं आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. तर इथं पाहू शकता आता माझी पूजा वगैरे गणपतीला स्थापना वगैरे सर्व काही झालेलं आहे, महालक्ष्मीला अभिषेक करून घेतलेला आहे आणि आपल्याला कलश स्थापना करायची तर आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे, तर हळदी कुंकवाचं स्वास्तिक काढायचं आहे. पाहू शकता इथं मी कालवून घेत आहे हळदी कुंकू आणि या प्रकारे स्वास्तिक काढून वरती आपल्याला अष्टदिशाने अशा उभ्या पट्टे ओढून घ्यायचे आहेत कलशाला. तर पाहू शकता इथं मी असे कलशाला पट्टे ओढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर जे कलशाला आपण वस्त्र आणलेलं आहे ते बांधून घ्यायचं आणि आपण कलश स्थापना करायची. तर इथे पाहू शकता आता मी कलशाला वस्त्र बांधून घेते आणि जिथे मी अष्टदल कमल काढलेला आहे तिथे कलश ठेवून देते. तर पाहू शकता इथे असं त्यावरती हळदी कुंकू वगैरे टाकलेलं आहे अष्टदल कमलावरती आणि ते पाहू शकता असं ठेवून दिलेलं आहे कलश. आणि त्यानंतर फोटोची स्थापना, फोटो पुसून वगैरे घेतला आणि त्यांना देवी मातेला हळदी कुंकू लावून स्थापना केलेली आहे पाटावरती. तर पाहू शकता तुम्ही ह्या प्रकारे असं ठेवून दिलेलं आहे, मातेला स्थापन केलेलं आहे. आणि आता कलश आपल्याला हे करायचं आहे, पूजन करायचं आहे कलशाचं. तर इथे पाहू शकता 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळदी कुंकू असं लावलेलं आहे आणि अक्षदा, दुर्वा, एक फूल असं टाकलेलं आहे पाण्यामध्ये कलशामध्ये. आणि त्यानंतर 5 झाडांची डहाळे. तर 5 झाडे कोणती, तर फळांची झाडे चालतात. तर इथे पाहू शकता पेरू, सीताफळ, परत आंबा आणि परत आवळ्याचा फांदी आणि त्यानंतर उमराचं पण फांदी चालते. तर असे 5 प्रकारचे फांटे ठेवलेले आहेत मी कलशामध्ये आणि डाळिंबाचे फांटी हे पाहू शकता. तर जेवढे भेटतील तेवढे तर चांगलेच, पण 5 तरी किमान आपल्याला फांद्या भेटाव्यात. तर आता पाहू शकता इथं मी आता कलशावरती आता सगळे काही आपले डहाळी ठेवलेले आहेत आणि त्यानंतर तांब्यावरती नारळ ठेवलेला आहे. त्याला असे डोळे वगैरे लावलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, कानातले घातलेले आहेत. त्यानंतर जे काही आपल्याकडे काही दागिने वगैरे असतील ते काही घालायचे. मी हे दागिने सर्व काही गौराईचे दागिने घातलेले आहेत, तर पाहू शकता इथे. आणि खूप असं प्रसन्न वाटत होतं. आणि पुढच्या वेळेस मी कोल्हापूरहून नक्की जो काय मुकुट आहे तो नक्की आणेन. तर इथे पाहू शकता आता देवी मातेला शृंगार केलेला आहे. आता चुनरी वगैरे ठेवते आणि वेणी आणलेली आहे ती देवी मातेला अर्पण करते. तर पाहू शकता तुम्ही किती छान अशी वेणीही बसली देवी मातेला. खूप छान प्रसन्न वाटतं आपल्याला, पूजा केली ना खूप भारी वाटतं. आणि ते पाहू शकता आता जे काही दागिने वगैरे व्यवस्थित केले आणि त्यानंतर तर पाहू शकता इथे त्यानंतर जो देवी मातेला वस्त्रमाळा, जी कापसाची वस्त्रमाळा असते ना, ती करून घातली, अर्पण केली. आणि हे झाडाचेच आहेत चाफ्याची फुले. 4-5 त्या गुरुवारी इतके उमलले, 4-5 फुलं एकदमच उमलले. आणि झाड काही खूप मोठं नाही आहे, खूप छोटं आहे, तुम्हाला दाखवेल मी एखाद्या वेळेस. तर पाहू शकता इथे इथे देवी जी मूर्ती आणलेली आहे देवी मातेची, त्यालाही गजरा वगैरे घालून घेते देवी मातेला आणि वरती चाफ्याचं फुल असं ठेवते. खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. देवी कोणतीही पूजा करा आपण, असं एकदम सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वावरत असते त्यावेळेस. तर इथे पाहू शकता आता विडा ठेवून घ्यायचा आहे, दक्षिणा, आणि प्रत्येक पूजामध्ये दक्षिणाही असावी, विडा असावा. तर पाहू शकता इथे विडा, दक्षिणा सर्व काही ठेवलेलं आहे. देवी मातेला प्रसाद म्हणून 5 फळे आणलेली आहेत आणि सर्व काही असं ठेवून आपल्याला आता फुलं अर्पण करून घ्यायची. आपण कलश रूपामध्ये देवीचं स्वरूप मांडलेलं आहे, त्यालाही वस्त्रमाळा घालून घ्यायची आणि त्यानंतर फुलं वगैरे अर्पण करून घ्यायचे. तर पाहू शकता इथे तुम्ही आता देवीच्या पूजेमध्ये ना लाल फुले असली तर खूप छान. आणि आता माझ्याकडं होती ती जांभळी होती फुलं, तीच अर्पण करून घेतली. प्रत्येक वेळेस कमळाची फुले आणतातच हे मार्केटमधनं, पण मार्केटला काही हे गेलेलं नाही. तर मी इथून जवळच्या बाजारातूनच सगळं काही साहित्य आणलं. आणि ते पाहू शकता आता माझी पूजा पूर्ण झालेली आहे ते स्थापना. आणि त्यानंतर मी पोथी वाचून घेणार आहे. आणि पोथी सगळ्या आपल्या परिवारांना असले तर अवेलेबल ना सगळ्यांना बसवायचं आणि पोथी जरूर ऐकू घालायची त्यांनाही. तरी ते पाहू शकता तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता आता देवी मातेला हळदी कुंकू अर्पण करून आपणही स्वतः हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर जी आपली पोथी वाचणार आहोत त्या पोथीला हळदी कुंकू अक्षदा असं अर्पण करून आपण आता पोथी वाचून घ्यायची.
श्री महालक्ष्मी महात्म्ये कथा संपूर्ण.
तर सर्व पोथी वाचून काही घेत घेत आहे.
अष्टाक्षरी मंत्र. प्रथम भारती नाम, द्वितीयं तु सरस्वती, तृतीयं शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगत्ख्याता, षष्ठं महेश्वरी तथा सप्तमं तु कौमारी, अष्टम ब्रह्मचारिणी, नवम विद्याधात्रीति, दशमं वरदायिनी, एकादशं रुद्रघंटा, द्वादशं भुवनेश्वरी. एतानि द्वादश.
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधव माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. मद्यपानीं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय.
पूजा आवरल्याच्या नंतर मी स्वयंपाक वगैरे केला. त्यानंतर प्रसाद देवी मातेला, साईबाबांना अर्पण केला. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. ओम साईराम.